नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 17 जुलै आणि 18 जुलैसाठी म्हणजे उद्यासाठी आपण ट्रेड सेटअप पाहत आहोत. आज आपण Nifty बँक Nifty चा जो रेग्युलर Analysis करतो तर त्याच्यासोबत दोन स्टॉक घेऊन आलेलो आहोत जे Intraday च्या पर्स्पेक्टिव्हने खूप इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यापैकी पहिला आहे तो इंडिया सिमेंट आणि दुसरा आहे तो LIC of India, PSU company, government company, आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल त्याबद्दल. <clears throat> So सर्वप्रथम आपण Nifty चं Analysis करूया. Nifty मध्ये परवा काय झालं तर परवा म्हणजेच ट्यूजडेला Nifty मध्ये ट्यूजडे आणि मंडे दोन्ही दिवशी तुम्ही बघाल तर इथे लक्षात येईल एक रेंजमध्ये ट्रेड चालू आहे. 10-20 पॉईंटचीच मुवमेंट येते Intraday मध्ये, त्याच्यापेक्षा जास्त मोठी मुवमेंट येत नाही आहे. आणि इथे साधारणतः Market टॉपच्या दिशेने जात आहे असा साधारणतः एक अंदाज आहे. सो माझा इथे Analysis असा बनतोय की इथे थोडा बाईंगचा थोडंसं अभाव आहे, म्हणजे बाईंग करण्यामध्ये थोडीशी लोक म्हणजे जे मोठे बायर्स आहेत जे हेवी क्वांटिटीमध्ये घेतात, Nifty असेल किंवा Bank Nifty असेल, तर थोडं इन्स्टिट्यूशनचा थोडा त्यांचा हात आखडतो असं दिसतंय. सो त्याच्या दृष्टीने जर विचार केला तर अवरली चार्ट पाहूया. अवरली चार्टमध्ये दिसतंय की इथे एक आपण म्हटलं होतं मंडेच्या व्हिडिओमध्ये की एक 24,700पर्यंतची मुवमेंट येऊ शकते. सो 24,650पर्यंत इथे एक मुवमेंट आली आणि त्यानंतर ट्यूजडेला थोडंसं लास्टच्या 1-2 तासामध्ये थोडीफार प्रॉफिट बुकिंग आलेली आहे आणि इथे 24,600च्या एक्झॅक्ट लेवलला Market ने क्लोजिंग दिलं आहे. सो बेसिकली उद्यासाठी माझा ट्रेड सेटअप काय बनतोय, मला असं वाटतं की 24,650 ही एक रेझिस्टन्स आहे आणि वरच्या साईडला आपण जे डेली चार्टवरती पाहिलं ते म्हणजे बाईंगचा अभाव आहे. त्यामुळे जरी एक गॅपअप मिळाला उद्या तरी मला असं वाटतं त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग येईल आणि एक थोडी डाऊनसाईड येऊ शकते. सो डाऊनसाईड कुठपर्यंत पॉसिबल आहे, तर माझा असं अंदाज आहे की 24,500पर्यंत एक 100 पॉईंटची डाऊनसाईड ही Market मध्ये प्लेस्ड आहे. फार फार तर 24,424 म्हणजे 100 ते 150 पॉईंटची एक डाऊनसाईड मला असं वाटतंय Market मध्ये व्हिजिबल आहे. थोडंफार प्रॉफिट बुकिंग येणं गरजेचं आहे, कारण तुम्ही याचं म्हणजे थोडं स्ट्रक्चर पाहाल तर एक कंटिन्युअसली रॅली चालू आहे. म्हणजे ऑलमोस्ट जर तुम्ही ते पाहिलात तर ही जी रॅली आहे ती खूप मोठी झाली आहे. म्हणजे इथून 21,700पासून ते 24,700 म्हणजे 3,000 पॉईंटची रॅली ही पाठच्या एक सहा महिन्यात आलेली आहे आणि कंटिन्युअस बाईंग आहे. सो इथे जाऊन थोडंसं मला असं वाटतं की Market थोडं टॉप आउट होत आहे. सो इथे नवीन पोझिशन बनवायचा कोणताही सल्ला नाही आहे, थोडं प्रॉफिट बुकिंग येऊ द्या आणि जर एखादी नवीन पोझिशन बनवायची असेल तर एक प्रॉफिट बुकिंग आल्यानंतर ज्या मुवमेंट असतील त्या मुवमेंटमध्ये परचेस करणं बेटर आहे. सो माझं जे टार्गेट आहे ते थोडं इथे खाली येऊ शकतं Nifty, एक 100-150 पॉईंटची मुवमेंट येऊ शकते. ते जर 24,424ची लेवल तोडली तर 24,200, 24,250पर्यंत जो इथे त्याने सपोर्ट घेतला होता इथपर्यंत मुवमेंट येऊ शकते, असा माझा Niftyचा Analysis आहे. तर बँक Niftyकडे येऊया. बँक Niftyमध्ये थोडं हा जो Analysis आहे थोडा क्लिअर होतोय. म्हणजे इथे तुम्ही पाहाल तर एक 53,200पर्यंतचे मुवमेंट देऊन त्यानंतर एक कंटिन्युअस प्रॉफिट बुकिंग झाली मार्केटमध्ये आणि आता इथे एक्झॅक्ट सपोर्टला आहे, त्याच्या 20 डे मुव्हिंग ॲव्हरेजवर आहे प्लेस्ड आणि मागच्या 3-4 दिवसापासून इथे सपोर्ट घेतोय Bank Nifty. सो मला असं वाटते की थोडंसं विकनेस येऊ शकतं. आपण याचा अवरली चार्ट जरी पाहिला तरी अवरली चार्टवर ते दिसतं, इथे कंटिन्युअस बाईंग आली, त्यानंतर इथे डबल टॉप बनवलेला आहे 53,000 आसपास, 53,000च्या आसपास, आणि तिथून एक करेक्शन आलं ऑलमोस्ट 52,000पर्यंत. तिथून एक थोडीशी अपसाईड आली, त्याला आपण पुलबॅक म्हणू शकतो. तो एक 52,800पर्यंत पुलबॅक आला आणि त्यानंतर कंटिन्युअस त्यामध्ये प्रॉफिट बुकिंग चालू आहे. सो मला असं वाटतंय की इथे एक डाऊनसाईड प्लेस्ड आहे, एक 1000 ते 1,500 पॉईंटची डाऊनसाईड मला इथे वाटते बँक Niftyमध्ये कधी येऊ शकते, म्हणजे ही कधी येऊ शकते जे म्हणतोय मी, त्याचा अर्थ असा आहे की 1-2 तासात ही मोठी मुवमेंट येऊ शकते 1-1,500 पॉईंटची आणि त्यानंतर ती परत रिकव्हरी येऊ शकते, असा इथे ओव्हरऑल मला Market सेटअप वाटतोय. याचा अवरलीचा RSI पण थोडा वीक दिसतोय, 49च्या आसपास आहे, 50च्या आसपास. हलकासा इथे मला असं वाटतं एक प्रॉफिट बुकिंगचे चान्सेस आहेत, एक करेक्शनचे चान्सेस मला बँक Niftyमध्ये वाटत आहेत. सो माझं काय टार्गेट असेल, मला अपसाईडला जर 52,800 तोडला तरच पॉसिबिलिटी आहे 53,000पर्यंतची किंवा 53,200पर्यंतची. जोपर्यंत 52,800 तोडत नाही तोपर्यंत मी बाईंग करणार नाही आहे बँक Niftyमध्ये, तसं काही मला वाटत नाही करावं असं. आणि इथे जर एखादं एक कॅन्डल क्लोज आली अवरलीवरती, या दोन्ही या 50 अवरली आणि 20 अवरलीच्या कॅन्डलच्या क्लोज खाली दिला, त्या मोमेंटला मला असं वाटतं एक 1000 ते 1,500 पॉईंटची डाऊनसाईड मुवमेंट ही डेफिनेटली प्लेस्ड आहे. 1000 पॉईंटची मी म्हणेन इथे 51,500साठी 1000 पॉईंटची डाऊन मुवमेंट प्लेस्ड आहे असं मला वाटतंय. सो बँक Niftyमध्ये हा क्लिअर कट माझा व्ह्यू आहे. तुम्हाला व्ह्यू कसा वाटला सांगा मला. आणि इथे कुठल्याही प्रकारचं मी ट्रेड रेकमेंडेशन देत नाही, मी माझा जो Analysis आहे तो सांगतोय. तुम्ही तुमच्या फायनान्शियल कन्सल्टंटसोबत एखादा डिस्कशन करा before taking any position or trade. So आजचा जो स्टॉक ऑफ the डेमध्ये स्टॉक आलेला आहे पहिला, तो इंडिया सिमेंट आहे. या स्टॉकमध्ये काय घडलं आहे, या स्टॉकमध्ये एक याच्यामध्ये एक मोठे इन्व्हेस्टर होते, त्या इन्व्हेस्टरची सेलिंग आली इथे आणि त्याचा जो स्टेक आहे तो स्टेक एका मोठ्या कंपनीने, मोठ्या सिमेंट कंपनीने विकत घेतला. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा जर याच्याबद्दल तुम्हाला माहीत असेल तर कोणत्या कंपनीने स्टेक घेतलेला आहे. खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. तर दुसऱ्या एका कंपनीने याच्यामध्ये त्या मोठ्या इन्व्हेस्टरचा स्टेक घेतला. कोण इन्व्हेस्टर आहे आणि कोणत्या कंपनीने तो स्टेक घेतला कृपया कमेंटमध्ये मला सांगा. सो ही जी मुवमेंट आहे ती त्यानंतर आलेली मुवमेंट आहे आणि इथे त्याचा एक टॉप बनला होता 300च्या आसपास, तिथून एक प्रॉफिट बुकिंग आली आणि एक परत अपसाईड तिथे चालू झालेली आहे. आता हा जो स्टॉक आहे 324ला हा ऑल टाइम हायला आहे ऑलमोस्ट, आणि ऑल टाइम हायला असल्यामुळे इथे एक चांगली लेवल मला दिसते मार्केटची की हा स्टॉक एक चांगल्या पोझिशनमध्ये प्लेस्ड आहे. याचा RSI पण 76 आहे. सो इथे मला इंडिया सिमेंट खूप चांगला वाटतोय Trading च्या दृष्टीने, Positional च्या दृष्टीने. याच्यामध्ये माझा जो स्टॉप लॉस असेल तो 300चा असेल आणि मला जर एखादी एंट्री इथे मिळाली 315 320च्या आसपास, ती बेस्ट पॉसिबल एंट्री होऊन जाईल. आणि याच्यामध्ये जे टार्गेट आहे ते सायकोलॉजिकल टार्गेट मला 350 रुपयाचं सायकोलॉजिकल टार्गेट दिसतंय. सो हा माझा Intraday च्या पर्स्पेक्टिव्हने आहे स्टॉक. हा ओव्हरऑल Positional बेसिसवरती स्टॉक आहे ज्याचा मी विचार करेन. खूप चांगला स्टॉक आहे. फंडामेंटली सुद्धा आता दुसऱ्या कंपनी एक्वायर करत आहे, तो मोठा बायर तिथे एक्सपेक्ट आपण करू शकतो की काहीतरी स्ट्रॅटेजिकली याच्यामध्ये इन्व्हेस्ट करत आहे. तर हा माझा पहिला स्टॉक आहे. याच्यामध्ये माझा जो स्टॉप लॉस असेल तो 300चा स्टॉप लॉस असेल, कारण इथे तुम्ही बघू शकत असाल तर इथे एक रेंज आहे 300ची. ही जर तोडून मला डिसिजिव्हली क्लोजिंग दिली तरच मी माझा स्टॉप लॉस असेल Positional बेसिसवरती, बट टार्गेट जे आहे ते 350च्या आसपास माझं टार्गेट याच्यामध्ये प्लेस्ड आहे. ओव्हरऑल व्हॉल्यूम पण मागच्या 2 दिवसापासून वाढताना दिसतंय आणि RSI पण पॉझिटिव्ह आहे. तो ओव्हरऑल हा स्टॉक मला चांगला वाटतोय. एकदा फक्त वीकली चार्ट पाहू. वीकली चार्ट पण इथे पाहाल तर तुम्ही वीकली चार्टवरती पण एक ब्रेकआउट आहे आणि एक चांगल्या प्रकारे हा स्टॉक प्लेस्ड वाटतोय मला. अवरलीवर पण स्ट्रॉंग शेअर आहे. सो डेफिनेटली याचा तुम्ही विचार करू शकता स्टडीसाठी. सेकंड जो स्टॉक आहे तो LIC India. LIC आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, लाईफ इन्शुरन्सची इंडियाची सर्वात मोठी कंपनी आणि आपल्या प्रत्येकाकडेच याची पॉलिसी कधी ना कधीतरी घेतलेली असेल. आपण नाही तर आपल्या आईवडिलांनी कधी ना कधी LICच्या पॉलिसीज घेतलेल्या असतीलच. सो डेफिनेटली याच्यामध्ये काय झालं आहे, याच्यामध्ये एक ही PSU company आहे आणि याच्यामध्ये एक रॅली आली 600 पासून इथे जी रॅली चालू झाली ती ऑलमोस्ट याने टॉप बनवला. इथे हा जो दिसतोय तो इथे टॉप बनवलेला आहे. त्या टॉपची जी लेवल आहे ती आहे, मी एक्झॅक्ट टॉपची लेवल काढतो, ती ऑलमोस्ट 1175च्या आसपास इथे एक टॉप बनवलेला आणि त्यानंतर एक रेंजमध्ये हा स्टॉक चालू होता. तर ही जी रेंज आहे या रेंजचा जो लोअर एंड आहे तो 900च्या आसपास आहे आणि याचा जो अप्पर एंड होता या टॉप बनवल्याच्या नंतर तो साधारणतः एक 1050च्या आसपास इथे दिसतोय तुम्हाला, इथे एक रेजिस्टन्स ते घेत होता, इथे रेजिस्टन्स घेतलेला आहे, इथे रेजिस्टन्स घेतलेला आहे आणि इथे सुद्धा थोडा रेजिस्टन्स बनवत होता. सो या रेजिस्टन्सला तोडून याने ट्युजडेला एक डिसिजिव्हली क्लोज दिलेला आहे आणि डेफिनेटली त्याचा हा जो ग्रीन कलरचा दिसतोय तुम्हाला, हा सुपर ट्रेंड इंडिकेटर पण एक्झॅक्टली पॉझिटिव्ह झालेला आहे. सो माझं जे याच्यामध्ये टार्गेट आहे LIC इंडियामध्ये ते 1075 पर्यंतचे जे टार्गेट आहे ते याच्यामध्ये मला क्लिअरली विजिबल दिसतंय. सो हा स्टॉक तुम्ही विचार करू शकता तुमच्या स्टडी पर्पजसाठी. याच्यातला व्हॉल्यूम बघाल तर ऑलमोस्ट 15 मिलियन शेअर ट्रेड झालेला व्हॉल्यूम आहे. हे मागच्या या रॅलीमध्ये म्हणजे ही जी Swing होती त्या स्विंगपेक्षा जास्त ट्रेड हा झालेला आहे. याचा RSI पण 70च्या आसपास पॉझिटिव्ह RSI आहे. सो तुम्ही याचा म्हणजे स्टडी करा. इथे ब्रेकआउट दिलेला आहे, सो हा माझ्या रडारवरती आहे. याच्यामध्ये माझा जसा स्टॉप लॉस असेल तो 1050चा स्टॉप लॉस असेल. रिझन बिंग इथे 3 वेळा त्याने सपोर्ट घेतलेला आहे, सॉरी रेजिस्टन्स घेतलेला आहे, तर तिथे माझा एक सपोर्ट प्लेस होतो. जर त्याच्या खाली 1050च्या खाली जर क्लोजिंग दिली त्या केसेसमध्ये माझा स्टॉप लॉस असेल. आणि टार्गेट जे याच्यामध्ये माझं बनतंय ते प्रथम टार्गेट 1150, सेकंड टार्गेट 1175 आणि 1175ची लेवल तोडली तर त्याच्या फर्दर मुवमेंट येऊ शकते. याचा आपण वीकली चार्ट पाहू. वीकली चार्टवरती पण एक मागच्या 2 वीकपासून एक पॉझिटिव्हिटी बनते. सो डेफिनेटली वीकली बेसिसवरती पण पॉझिटिव्ह मोमेंटममधला स्टॉक आहे. याचा RSI वीकलीचा 64 अतिशय चांगला RSI आहे. अवरली चार्ट पण याचा 80च्या आसपास प्लेस्ड आहे. सो इथे थोडं प्रॉफिट बुकिंग येऊ शकते. Profit booking in the sense माझं असं म्हणणं नाही आहे की स्टॉप लॉस वगैरे च्या खाली जाईल किंवा काही मोठं मुवमेंट येईल डाऊनसाईड. प्रॉफिट बुकिंग रेग्युलर असू शकते, कारण RSIचा 80च्या आसपास आहे. तर एक छोटी 30-40 रुपयाची प्रॉफिट बुकिंग आली आणि त्या लेवलला जर एंट्री पॉईंट मिळाली तर माझ्या दृष्टीने तो चांगला एंट्री पॉईंट असेल. सो असा माझा 2 स्टॉक आहेत, LIC India आणि इंडिया सिमेंट. तुम्हाला ओव्हरऑल Analysis कसा वाटला मला नक्की सांगा. तुमचे काही रेकमेंडेशन्स असतील, काही सजेशन्स असतील तर कळवा. तुम्हाला कोणत्या स्टॉकवरती माझा Analysis हवा असेल तर मला नक्की सांगा. आणि तुम्ही इंडिया सिमेंटबद्दल मला सांगणार आहात की इंडिया सिमेंटमध्ये कोणी त्याची स्टेक विकला एक 15-20 दिवस आधी आणि कोणी विकत घेतला याच्याबद्दलची माहिती मला तुम्ही नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या उत्तराची मी वाट बघतोय. आजसाठी एवढंच, धन्यवाद.